मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मांजरा साखर कारखान्याचा शेतकऱ्याच्या उसाला 3005 रुपयाचा भाव. मांजरा साखर कारखान्याकडून प्रति मे.टन 205 रुपयाप्रमाणे अंतिम बिल ऊस पुरवठादाराच्या खात्यावर जमा. सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या अमृतमहोत्सवी 75व्या वाढदिवसाचे औचित्य साधून खात्यावर रक्कम जमा. विलासनगर, लातूर दि. 16. राज्यातील साखर उद्योगांमध्ये दीपस्तंभ असलेल्या विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम 2024 ते 25 यशस्वीपणे झाला. मांजरा परिवाराचे कुटुंब प्रमुख दिलीपराव देशमुख यांनी या हंगामात कारखान्याकडे गाळपास येणाऱ्या ऊसासाठी किमान 3000 रुपये प्रति मॅट्रिक टन ऊस दर देण्याचे जाहीर केलेले होते. कारखान्याकडून या अगोदर ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांना प्रति मे.टन 2800 रुपये अदा केलेले आहेत. शेती व उन्हाळी कामांसाठी शेतकऱ्यांना मदत व्हावी या दृष्टीने या गाळप हंगामामध्ये गाळपास आलेल्या ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना प्रति मे.टन 205 रुपये 17 एप्रिल 2025 रोजी ऊस बिलाचा अंतिम हप्ता ऊस पुरवठादारांच्या खात्यावर जमा केला जात आहे. यानुसार एकूण 3005 रुपये अंतिम ऊसदर शेतक यांना अदा करण्यात आले आहेत. मांजरा परिवाराचे मार्गदर्शक दिलीपराव देशमुख यांनी दिलेला शब्द पाळत शेतक यांच्या कष्टाला डोळ्यासमोर ठेवून 3000 पेक्षा अधिक दर दिला असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला आहे. स्टार कारखान्याची यशस्वी घौडदौड. कारखान्याने या गळीत हंगामामध्ये 3,23,000 मे 601 टन ऊसाचे गाळप केले असून 3,16,500 क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले आहे. कारखान्याने वीज वितरण कंपनीस 1,91,29,543 kWh विजेची निर्यात केली आहे. ज्यूस, सिरप व बी हेवीसह सरासरी साखर उतारा 11.866 सहस्त्रांश टक्के टक्के प्राप्त झाला आहे. अर्कशाळा विभागाकडून 62,24,620 लिटर RS व 44,48,756 लिटर इथेनॉलचे उत्पादन घेतले आहे. चालू गाळप हंगाम कारखान्याचे चेअरमन व मांजरा परिवाराचे प्रमुख मार्गदर्शक राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज देशमुख यांच्या नियोजन व मार्गदर्शनामुळे सुरळीत पार पडला आहे. स्टार अंतिम उसाचा हप्ता बँक खात्यावर जमा. तरी ज्या ऊस पुरवठादारांचा गळीत हंगाम 2024/2025 मध्ये ऊस कारखान्यास गाळपास आला आहे, त्यांनी आपल्या संबंधित बँक शाखेशी संपर्क करावा व अंतिम बिलाची रक्कम घ्यावी, असे आवाहन कारखाना व्यवस्थापनाने केले आहे.